तुम्ही डॉक्टर आहात, वकील आहात, CA आहात, तुमचा एक स्वतःचा बिझनेस आहे, तुमचं ब्युटी पार्लर आहे, तुम्ही ब्युटी पार्लर चालवत आहात, तुमचा शेअर मार्केटचा व्यवसाय आहे, तुम्ही कन्सल्टंट आहात, कोच आहात, तुम्ही फार्मर आहात, तुम्ही एखादं प्रोडक्ट विकत असाल, एखादी सर्व्हिस विकत असाल, तुम्ही तुमच्या इंडस्ट्रीजमधले स्पेशालिस्ट आहात, एक्सपर्ट आहात. पण हे तुमच्या क्लायंटला कळणार कसे? त्यांना सांगणार कसे की तुम्ही तुमच्या इंडस्ट्रीजमधले स्पेशालिस्ट आहात? नमस्कार मित्रांनो, माझं नाव किरण अरगडे पाटील आहे. मी digital marketing शिकवतो मराठीमधून आणि समजावून सांगतो की तुम्ही तुमच्या डिजिटल मार्केटिंगचा वापर करून तुमच्या व्यवसायाला कसं ऑनलाईन घेऊन जाऊ शकता, कसा तुम्ही तुमचा पर्सनल ब्रँड बनवू शकता, कसा तुम्ही तुमच्या कंपनीचा ब्रँड बनवू शकता आणि कसा तुम्ही तुमच्या क्लायंटला कन्व्हिन्स करू शकता की तुमच्या सब्जेक्टमध्ये तुम्ही एक्सपर्ट आहात. याविषयी आणि खूप साऱ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहे. यासाठी मी एक जबरदस्त असा वर्कशॉप आयोजित केला आहे. त्या वर्कशॉपला तुम्हाला रजिस्टर करण्यासाठी खालील दिलेल्या बटनावर क्लिक करा आणि तुम्ही रजिस्टर करा. मित्रांनो, वर्कशॉप हा एक लाईव्ह वर्कशॉप आहे, याची कुठली रेकॉर्डिंग मिळणार नाही आणि यासाठी यामध्ये खूप साऱ्या सिक्रेट्स मी शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचं जीवन बदलून जाईल. तर खालील दिलेल्या बटनावर क्लिक करा आणि तुम्ही या ठिकाणी लगेचच वर्कशॉपला जॉईन व्हा. भेटूया आपण सोमवारी होणाऱ्या लाईव्ह वर्कशॉपमध्ये. Thank you very much.